नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. MAHARASHTRAतील एकोणतीस महानगरपालिकेसाठी उद्या मतदान पार पडतंय, परंतु सगळ्या मतदारांच्या मनामध्ये प्रश्न आहे आणि तो म्हणजे की आपलं मतदानासाठीचं नाव कुठे आलेलं आहे, कोणत्या प्रभागामध्ये आलेलं आहे, त्याचबरोबर आपलं नाव कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये आहे, हे सगळंच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अ, जर प्रामुख्याने जर पाहिलं तर ज्यावेळी आपण आपलं स्वतःचं नाव ज्यावेळेस शोधत असतो, सर्वात आधी तुम्हाला ब्राउझरवरती जाऊन गुगल ओपन करायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला वोटर लिस्ट हा या ठिकाणी सर्च ऑप्शनमध्ये जाऊन वोटर लिस्ट असं टाईप करायचं आहे आणि त्यानंतर सर्च किंवा एंटर प्रेस करायचं आहे. त्यानंतर तुमच्या पुढे हे जे सर्च रिझल्ट्स आहेत ते रिझल्ट गुगलमध्ये ओपन होतील. त्यामध्ये हा जो सेकंड नंबरचा जो ऑप्शन आहे ज्यामध्ये आपण बघतोय की electoral search E C I dot G O V dot in या साईटवरती जाऊन आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या पुढे तीन पद्धतीचे टॅब ओपन होतील. प्रामुख्यानं जर या ठिकाणी जर पाहिलं तर ई पी आय सी द्वारा खोजे अर्थात search by E P I C, त्याचबरोबर सर्च बाय डिटेल्स आणि तिसरा जो ऑप्शन आहे त्या ठिकाणी सर्च बाय मोबाईल. सुरुवातीला आपण search by E P I C नुसार आपण कशा पद्धतीनं आपलं मतदानासाठीचं नाव कुठं आहे, त्याचबरोबर आपली मतदानाची स्लिप अर्थात मतदानाचे डिटेल्स कुठे आहेत ते सुद्धा आपण यामध्ये आपल्याला जे आहे त्याची माहिती मिळत असते. सुरुवातीला E P I C number म्हणजे अर्थात आपला जो वोटर I D असतो, आपलं जे मतदानाचं ओळखपत्र असतं त्यावरती जो नंबर असतो सुरुवातीला तो E P I C number म्हणून ओळखला जातो. तो नंबर सुरुवातीला तुम्हाला या ठिकाणी जो आहे तो टाईप करायचा आहे. फोर सिक्स हा जो माझा जो I D card आहे त्याचा हा नंबर आहे वोटर I डीचा आणि त्या ठिकाणी पुढचा जो ऑप्शन आहे तुम्हाला तिथे दिसतोय स्टेट म्हणजे राज्य, कोणत्या राज्यासाठीचं हे हा जो नंबर आहे मतदानाचा कोणत्या राज्यासाठीचा आहे. त्या ठिकाणी आता जर पाहिलं तर एकोणतीस महापालिका ज्या आहेत MAHARASHTRAमधल्या त्यासाठी मतदान होतोय, त्यामुळे आपण या ठिकाणी MAHARASHTRA हे स्टेट सिलेक्ट करणार आहोत. तर तुम्हाला सरळपणे एम कीवर्ड्स टाईप करायचं, एम. त्यानंतर पाहिलं तर या ठिकाणी MAHARASHTRA हा तुमचा मतदान आय डीचा ओळखपत्राचा हा नंबर अर्थात त्याला आपण E P I C number म्हणतो. आणि हा दुसरं या ठिकाणी राज्य, कोणतं राज्य आहे, MAHARASHTRA राज्य आहे. या ठिकाणी कॅप्चा जो आहे या ठिकाणी जो दिसतोय कॅप्चा कोड तो आपल्याला या ठिकाणी जो आहे तो टाईप करायचा आहे.
हा कॅप्चा कोड टाईप केल्याच्या नंतर तुम्हाला सर्च हा जो टॅब आहे त्या सर्च टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्च टॅबवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या पुढे अशा पद्धतीने सर्च रिझल्ट दिसतो. या सर्च रिझल्टमध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी जे आहे हे डिटेल्स दिसतंय, माझं नाव वगैरे दिसतंय सगळं, आणि माझा या ठिकाणी E P I C number जो आपण टाईप केलेला होता तो नंबर, त्या पुढे जर पाहिलं तर हे मतदाराचं नाव आहे, पुढे त्या मतदाराचं वय किती आहे, त्याचबरोबर ह्या मतदाराच्या रिलेटिव्हचं नाव म्हणजे अर्थात तुमचे आई असतील किंवा वडील असतील, विशेषतः वडिलांचं नाव या ठिकाणी येतं. स्टेटमध्ये MAHARASHTRA स्टेटसाठी आहे. डिस्ट्रिक्ट कोणतं आहे तर डिस्ट्रिक्ट जर तुमचं डिस्ट्रिक्ट असेल त्या डिस्ट्रिक्टचं नाव या ठिकाणी येतं. त्याचबरोबर विधानसभा मतदारसंघ म्हणजे असेंब्ली असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी या ठिकाणी जे आहे तिचं नाव येतं. त्याचबरोबर कोणत्या पार्टमध्ये कोणत्या पार्टमध्ये तुमचा हे नाव आहे, मतदान कोणत्या ठिकाणी आलेलं आहे त्याच्या या ठिकाणी डिटेल्स येतात. आणि त्याचबरोबर पोलिंग स्टेशन म्हणजे अर्थात तुम्हाला कोणत्या ठिकाणी मतदान करायचं आहे त्याचे डिटेल्स या ठिकाणी जे आहे ते पोलिंग स्टेशनचा ॲड्रेस या ठिकाणी येत असतो. त्याचबरोबर तुमचा सिरियल नंबर, मतदार यादीतील मतदार यादी क्रमांक किती आहे, त्याचा सिरियल नंबर किती आहे तो त्या ठिकाणी तुम्हाला दिसतोय. पुढे ॲक्शन आहे, ॲक्शनवरती जर आपण क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचे जे मतदानाचे डिटेल्स आहेत ते येतील. या ठिकाणी जर तुम्हाला पाहिलं तर डिटेल्स ऑफ वोटर्स म्हणजे अर्थात तुमचे सगळे डिटेल्स जे आहेत ते या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामध्ये मतदाराचं नाव असेल, त्याचबरोबर त्याचं शेवटचं नाव, त्याचबरोबर रिलेटिव्ह फर्स्ट नेम अर्थात नातेवाईकाचं नाव, त्याचबरोबर वय, त्याचबरोबर gender, E P I C क्रमांक असेल, राज्य, त्याचबरोबर कोणता मतदारसंघ आहे ते, आणि त्याचबरोबर पोलिंग स्टेशन मतदार केंद्र कोणतं, मतदान केंद्र तुमचं कोणतं आहे त्याचे डिटेल्स या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आता ही या ठिकाणी मतदाता सूचना प्रिंट करे अर्थात प्रिंट ही जी इन्फॉर्मेशन आहे ती तुम्हाला प्रिंट करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी प्रिंट ऑप्शनला जाऊन या ठिकाणी पाहतोय आपण की हे तुमचे पी डी एफ फॉर्मॅटमध्ये हे जे सगळे डिटेल्स आहेत ते तुमचे डाउनलोड होतात. डाउनलोड केल्याच्या नंतर याची एक प्रिंट घेऊन जाणे किंवा हे मोबाईलमध्येच ठेवणे आणि त्यानंतर त्या ठिकाणी तुमचं मतदान अधिकाऱ्याला त्या ठिकाणी ही ज्याची याची प्रिंट काढल्याच्या नंतर मतदान अधिकाऱ्याला या बाबतीमध्ये डिटेल्स सांगणे, त्यानंतर तुम्ही मतदान करू शकता. ही एक पद्धत आहे. आता याच्यामध्ये दुसरी पद्धत कोणती आहे ती आपण समजावून घेऊयात. यामध्ये प्रामुख्याने आपण सुरुवातीला हे जे पाहिलेलं होतं ते ई पी I C नंबरद्वारे आपण कशा पद्धतीनं आपले जे डिटेल्स आहेत मतदानाचे ते कशा पद्धतीने शोधायचे हे आपण पाहिलेलं आहे. आता आपण पाहूयात की कशा पद्धतीनं आता सर्च बाय डिटेल्स तुमच्या माहितीच्याद्वारे कशा पद्धतीनं तुमचं मतदान केंद्र कोणतं आहे, ते आपण पाहूयात. या ठिकाणी सर्च बाय डिटेलला क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला अशा पद्धतीचे डिटेल्स ओपन होतील. सुरुवातीला स्टेट जे आहे, राज्य, त्या ठिकाणी तुम्हाला राज्य सिलेक्ट करायचं आहे, अर्थात MAHARASHTRA. नंतर तुम्हाला तुमची भाषा निवडायची आहे, भाषा कोणती, मराठी. त्यानंतर या ठिकाणी तुमचं नाव येईल, तुमचं नाव जे आहे म्हणजे पूर्ण नाव, या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव येईल. जशा पद्धतीचं नाव तुमचं आयडेंटिटी प्रूफ अर्थात मतदान ओळखपत्रावरती तुमचं कशा पद्धतीचं नाव आहे त्या पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला नाव एंटर करायचं आहे. त्यानंतर तुमच्या रिलेटिव्हचे डिटेल म्हणजे तुमच्या वडिलांचे डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला त्यांचं नाव आणि आडनाव या ठिकाणी टाईप करायचं आहे. त्यानंतर तुमची जन्मतारीख, तर तुम्हाला अनेक जण आपण पाहतोय की सत्तरीचे असतात किंवा ऐंशी वयाची लोकं असतात, त्यांना त्यांची जन्मतारीख माहिती नसते. अशा वेळी थेटपणे जर त्यांना त्यांची जन्मतारीख माहिती नसेल तर त्या ठिकाणी वय या ठिकाणी चेकबॉक्स आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचं वय किती आहे ते थेटपणे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर जेंडर, जेंडरमध्ये तुम्ही पुरुष आहात, स्त्री आहात की तुम्ही थर्ड जेंडर आहात, यामधला जोही ऑप्शन तुम्हाला रिलेव्हंट आहे, लागू पडतो त्या पद्धतीचा ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर जिल्हा, कोणता जिल्हा आहे तुमचं, कोणत्या जिल्ह्यामध्ये तुमचं नाव आहे हे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अर्थात तुम्हाला जो जिल्हा आहे, अर्थात तुम्ही जर नांदेडचे असाल तर तुम्ही या ठिकाणी नांदेड ऑप्शन सिलेक्ट करू शकता. तुम्ही मुंबईचे असाल तर तुम्ही थेटपणे मुंबईसाठी मुंबई हा ऑप्शन जो आहे तो सिलेक्ट करू शकता. अगदी तशाच पद्धतीने जर पाहिलं तर तुम्हाला विधानसभा मतदारसंघ, तुमचा कोणता विधानसभेचा मतदारसंघ आहे, जर तुमचा भायखळा असेल, कुलाबा असेल, माहीम असेल, जो तुमचा विधानसभेचा मतदारसंघ आहे तो तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. त्यानंतर या ठिकाणी जर पाहिलं तर कॅप्चा कोड जो आहे तो कॅप्चा कोड तुम्हाला या बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या मतदानाचे डिटेल्स की कोणत्या ठिकाणी तुमचं मतदानासाठी नाव आहे, त्याचबरोबर तुमचा अनुक्रमांक किती आहे मतदार यादीमधला, त्याचे सगळे डिटेल्स, ज्या पद्धतीने आपण E P I C code टाकून ज्या पद्धतीने आपण आपले डिटेल्स डाउनलोड केलेले होते अगदी तशाच पद्धतीने तुम्हाला सर्च रिझल्ट या ठिकाणी दिसतात आणि ते सर्च रिझल्ट तुम्ही नंतर डाउनलोड करून अशाच पद्धतीने तुम्ही तुमची मतदानाची स्लिप जी आहे तू ती डाउनलोड करू शकता. अगदी तशाच पद्धतीने जर तुमच्याकडे E P I C number नाही आहे, तुमच्याकडे तुमचे डिटेल्स नाही आहेत, फक्त तुम्हाला आता जास्त फक्त मोबाईलद्वारे तुम्हाला सर्च करायचं आहे, फक्त तुम्ही मोबाईल नंबर आणि मोबाईलद्वारे जर तुम्हाला सर्च करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो तुमच्या मतदान ओळखपत्राला ओळखपत्राशी संबंधित जे तुम्ही डिटेल्स दिलेले आहेत त्यासाठी तो मोबाईल नंबर कनेक्ट असणं हे फार गरजेचं आहे. जर तुमचा मोबाईल नंबर जर तुमच्या मतदान कार्डशी कनेक्ट नसेल, त्याच्या डिटेल्सशी कनेक्ट नसेल तर तुम्हाला इथून इलेक्शन कमिशनच्या साईटवरून ज्या ऑथराईज रजिस्टर मोबाईल नंबरवरती जो ओ टी पी पाठवला जातो तो ओ टी पी तुमच्या मोबाईलवरती येणार नाही. त्यामुळे तुमच्याकडे रजिस्टर मोबाईल नंबर असणं हे अत्यंत गरजेचं आहे. अगदी या पद्धतीमध्ये जर आपण पाहिलं तर तुम्हाला या ठिकाणी तुमचं जे राज्य आहे अर्थात MAHARASHTRA, MAHARASHTRA सिलेक्ट करायचं आहे.
त्याचबरोबर भाषा मराठी आणि या ठिकाणी तुमचा नंबर, जोही काही तुमचा नंबर असेल, सपोज आपण असे याशी तुमचा mobile number mobile number type केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी कॅप्चा कोड मागेल. हा जो वरची कॅप्चा कोड दिसतोय तो तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला सेंड ओ टी पी म्हणायचं आहे. सेंड ओ टी पी केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती इलेक्शन कमिशनकडून एक ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी जो आहे एंटर करायचा आहे. ओ टी पी एंटर केल्याच्या नंतर तुम्हाला फक्त सर्च या टॅबवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या मतदानाचे सगळे डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी सर्च रिझल्टमध्ये दिसतील. त्या ठिकाणी पुढे जसा ऑप्शन आहे व्ह्यू रिझल्ट, त्या ठिकाणी व्ह्यू रिझल्टवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या मतदानाचे मतदानाच्या स्लिपचे सगळे डिटेल तुम्हाला दिसतील. फक्त त्याला प्रिंट काढायची आहे त्याची आणि ती प्रिंट काढून तुम्ही थेटपणे मतदान केंद्रात जाऊन मतदान करू शकता. अशा पद्धतीच्या तीन पद्धतीनुसार तुम्ही तुमच्या मतदानाचे डिटेल्स जे आहेत ते तुम्ही डाउनलोड करू शकता आणि पाहू शकता. खरं तर पाहतोय की राज्यातील ज्या एकोणतीस महानगरपालिका आहेत त्या महानगरपालिकांसाठी उद्या उद्या जर पाहिलं तर सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच दरम्यान जे आहे ते मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केंद्रांवरती जी आहे ती गर्दी होऊ शकते. त्या गर्दीमध्ये तिथं जाऊन तुम्ही तुमचे डिटेल्स शोधण्यापेक्षा तुम्ही थेटपणे तुमचा मोबाईल फोन असेल किंवा तुमच्याकडे कम्प्युटर असेल तर कम्प्युटरवरती जाऊन गुगलवरती जसं मी आत्ता सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने तुम्हाला सर्च करायचं आहे, फक्त वोटर लिस्ट असं तुम्हाला सर्च ऑप्शनवरती जाऊन क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी जे सर्च रिझल्ट येतील त्या सर्च रिझल्टमध्ये जाऊन जसं मी आता तुम्हाला सांगितलं आहे की इलेक्शन कमिशनची साईट ओपन होईल आणि ती साईट ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला हे तीन जे टॅब दिसतील त्या तीन टॅबवरती जाऊन तुम्ही तुम्हाला जी पद्धत सोयीस्कर असेल त्या पद्धतीनुसार तुम्ही तुमचे मतदानाचे डिटेल्स हे डाउनलोड करू शकता आणि तुम्ही मतदानाचा हक्क थेटपणे मतदान केंद्रांमध्ये जाऊन बजावू शकता. तुर्तास येथेच थांबूयात. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan water treatment private limited.